नमस्कार. जेव्हा तोंडाचा कॅन्सर किंवा गालाचा कॅन्सर हा थोडा ॲडव्हान्स स्टेजमधला असतो, तिसरा किंवा चौथ्या टप्प्यामधला असतो, तेव्हा थोडीशी रॅडिकल सर्जरी, थोडीशी मोठी सर्जरी आपल्याला करावी लागू शकते. अशा प्रकारच्या गाठी जनरली आपल्या जबड्याच्या हाडाला, ज्याला मॅन्डिबल म्हणतात, याला चिकटलेल्या असतात किंवा त्याच्या आजूबाजूला पसरलेल्या असतात. त्यामुळे आजाराचा भाग आणि ह्या जबड्याच्या हाडाचा पण काही भाग आपल्याला काढावा लागू शकतो. याचबरोबर या गाठी मानेत पसरण्याची शक्यता असते किंवा काही जणांमध्ये त्या ऑलरेडी पसरलेल्या असू शकतात. सो अशा वेळी मानेतील या सगळ्या लिम्फ नोड्स, लसिका ग्रंथी ह्या नेक डिसेक्शन करून काढल्या जातात आणि मग इथे जो डिफेक्ट आहे, जो खड्डा आहे, तो शक्य तेवढा पूर्ववत केला जातो. असा डिफेक्ट परत पूर्ववत करण्याच्या दोन मेन प्लास्टिक सर्जरीच्या प्रक्रिया आहेत. जेव्हा हाड रिप्लेस करणं महत्वाचं असतं, जेव्हा हाडासारखं हाड आपल्याला गरजेचं असतं, तेव्हा पायामधील एक हाड काढून ते मानेच्या तिथे आपल्या जबड्याच्या हाडाच्या सेम शेपचं करून तिथे लावता येऊ शकतं. याला फ्री fibula flap असं म्हणतात. ही थोडी जास्त रिस्की प्रोसिजर आहे, पण ह्यातनं जर एकदा आपण व्यवस्थित रिकवर झालो तर ह्याचे लॉंग टर्म इफेक्ट्स हे खूप चांगले आहेत. दुसऱ्या प्रकारची प्लास्टिक सर्जरी असते ती म्हणजे छातीच्या इथून आपली जी मांस आणि त्वचा असते ती घेऊन मानेतून टनेल करून इथे वरती आणून लावणे. याला पेक्टोरॅलिस मेजर मायोक्युटेनियस फ्लॅप किंवा PMMC flap असंही म्हटलं जातं. ही प्रोसिजर रिलेटिव्हली स्ट्रेट फॉरवर्ड आहे, पण याच्यामध्ये हाडाच्या जागी अगदी हाड नाही लावता येत, त्यामुळे चावण्याची प्रक्रिया ही दुसऱ्या बाजूने, नॉर्मल बाजूने आपल्याला करावी लागते. पण या सर्जरीमुळे पण सिग्निफिकंट कॉस्मेटिक आउटकम येऊ शकतं आणि जो डिफेक्ट आहे तो व्यवस्थित प्रमाणात भरता येऊ शकतो. मी म्हटलं तसं ही रिलेटिव्हली स्ट्रेट फॉरवर्ड आणि कमी रिस्क असणारी प्रोसिजर आहे. यातनं रिकव्हरी ही थोडी जास्त लवकर होऊ शकते. या प्रकारच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये साधारण एक 4 ते 5 दिवस ऍडमिट राहण्याची गरज असते. सर्जरी नंतर पहिले एक 5 ते 10 दिवस नाकामधून पोटामध्ये राईल्स ट्यूब नावाची एक ट्यूब असते, पेशंटला फीडिंग वगैरे त्यातून केलं जातं. त्याचबरोबर मानेच्या इथे, छातीच्या इथे किंवा पायाच्या इथे जिथून कुठून आपण प्लास्टिक सर्जरी केली आहे तिथे पण एक ड्रेनची पाईप असते, ज्याच्यामध्ये एक घाण पाणी जमा होण्यासाठी एक डब्बा त्याला बसवलेला असतो, ड्रेन असं म्हणतात. हा ड्रेन पण साधारण एक 5 ते 10 दिवस पेशंटला लावावा लागतो. जसं जसं त्यात पाणी येण्याचं प्रमाण कमी होत जातं तेव्हा तो काढला जातो. अशा प्रकारच्या सर्जरी नंतर एक 5 ते 6 दिवसानंतर पेशंटला डिस्चार्ज करून एक आठवड्यानी परत फॉलोअपला बोलवलं जातं आणि त्यावेळी पेशंटचे टाके काढणे, राईल्स ट्यूब काढणे, ड्रेन काढणे या काही गोष्टी तेव्हा होऊ शकतात. तोपर्यंत आपला ऑपरेशन केलेल्याचा रिपोर्ट पण आलेला असतो, ज्याला हिस्टोपॅथ रिपोर्ट म्हणतात. आणि ह्या रिपोर्टमधले आपल्या आजाराचा टप्पा कन्फर्म करून पेशंटला नंतर रेडिएशन थेरपी आणि किमोथेरपी डिपार्टमेंटला योग्य त्या ट्रीटमेंटसाठी पाठवलं जातं. आजार हा तिसरा किंवा चौथ्या टप्प्यातील असेल, मानेतील लसिका ग्रंथींमध्ये पसरलेला असेल, तर अशा प्रकारच्या रेडिएशन थेरपीची गरज जास्त असते आणि त्याप्रमाणे आपण रेडिएशन थेरपी आणि किमोथेरपी चालू करतो. तर तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यातील तोंडाच्या आजारासाठी सर्जरी आणि त्यातून रिकव्हरी झाल्यानंतर साधारण एका महिन्यामध्ये रेडिएशन थेरपी अशा प्रकारची ट्रीटमेंट या पेशंट्सना गरजेची असते. धन्यवाद.